आकारित मूल्यमापन चाचणीचा पेपर कोणत्या प्रकारचा आहे हे तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, स्वागत करते तुमचे मी आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी आकारित चाचणी क्रमांक दोन चा पेपर कोणत्या पद्धतीचा असू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. तर मग बघूया सराव प्रश्नपत्रिका काय असेल. आता बघा, पहिला प्रश्न जो दिलेला आहे, काय दिलेला आहे आपल्याला, तर write all prime numbers from one to thirty. तर वन टू थर्टी मधले जे प्राईम नंबर्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहेत, म्हणजेच लिहायचे आहेत. ते आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. प्राईम नंबर म्हणजे काय, तर असे नंबर ज्या नंबर्सना फक्त एक आणि त्या नंबर्सनी डिवाइड होतं. ठीक आहे, म्हणजे त्या टेबलमध्येच ते नंबर असतात. आता दुसरा प्रश्न आहे आपला, write two three digit numbers that are multiples of seven. ठीक आहे, मल्टिपल्स ऑफ सेवन म्हणजे काय, तर थ्री डिजिट नंबर्सना त्या नंबर्सना डिवाइड बाय सेवन झाले पाहिजे. म्हणजे सेवननी ज्यावेळेला डिवाइड करू त्यावेळेला रिमाइंडर आपला किती आला पाहिजे, सेवन आला पाहिजे. ते आपण थ्री डिजिट नंबर या ठिकाणी लिहिलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतेही दुसरे नंबर्स लिहू शकता. One C question, write the factors of the following numbers. Factors लिहायचे आहेत म्हणजे काय करायचं, तर ट्वेंटी हा नंबर कोणकोणत्या टेबलमध्ये येतो ते नंबर्स या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. आता एक तर वनच्या टेबलमध्ये येतो, टूच्या येतो, फोरच्या येतो, फायच्या येतो, टेनच्या येतो, ट्वेंटीच्या सुद्धा येतो. त्याच पद्धतीनं थर्टी टूचे पण आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. आणि याचे व्हिडिओ म्हणजेच या प्रकरणांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जर बघायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. पुढचा क्वेश्चन बघा काय दिलेला आहे या ठिकाणी, तर डेसिमल फ्रॅक्शन्स मधला हा क्वेश्चन आहे. काय आहे, write the following mixed fraction in decimal form. ठीक आहे, आता डेसिमल फॉर्म मध्ये लिहिताना हा काय लिहिणार आहे, जो इंटीजर आहे तो ॲज it is तसाच लिहिणार आहे फाय. ठीक आहे, अँड थ्री अपॉन टेन आहे, झिरो किती आहे, वन डिजिट आहे, त्यामुळे आपण देताना काय करणार आहे, वन डिजिट नंतर डेसिमल पॉईंट देणार आहे. म्हणजेच अँसर काय येणार आहे, हे फाय तर तसेच घेतले आणि इथं पॉईंट थ्री येणार आहे. ठीक आहे, इथं तर सिक्स अपॉन टेनच होते. आता इंटीजर कुठला नंबर आहे का पुढं, नाहीये, त्यामुळे तो झिरो घेणार आहे इथं. आणि डिजिट बघा अपॉनमध्ये झिरो आहे म्हणजे टेन आहे, एक झिरो आहे, त्यामुळं डेसिमल पॉईंट एक नंबर नंतरच देणार आहे. ठीक आहे, question number two B, write how many meters and how many centimeters आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा thirty one point two seven meter दिलेलं आहे. आता पॉईंटच्या आधीचे नंबर्स असतात ते मीटर्समध्ये असतात आणि त्याच्यानंतरचे नंबर असतात ते सेंटीमीटर्समध्ये असतात. म्हणजे इथं आले आपले thirty one meter twenty seven centimeter आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं sixty five meters and nine सेंटीमीटर पण लिहू शकतो किंवा या ठिकाणी बघा आता इथं one meter is equals to hundred centimeter असतं, म्हणून आपण या ठिकाणी पुढं झिरोज ॲड करू शकतो, म्हणून इथं आपण नाईन्टी सेंटीमीटर्स असं लिहिलेलं आहे. ठीक आहे. Question two C, write the place value of underline number below. ठीक आहे, आता अंडरलाईन कशाला केलेली आहे? नाईनला केलेली आहे. ठीक आहे, डेसिमल पॉईंट नंतर कुठली संख्या आहे ती? तर सेकंड नंबर आहे. ठीक आहे, म्हणजेच काय येणार आहे आपलं? नाईन अपॉन हंड्रेड येणार आहे, म्हणजे टू झिरोज येणार आहे तिथं. ओके, ही एक सिम्पल ट्रिक आहे. जाऊया आता पुढच्या क्वेश्चनकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. क्वेश्चन नंबर थ्री ए काय सांगितलेलं आहे बघा, make the following subtraction by vertical layout असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, नॉर्मली जशी सबस्ट्रॅक्शन करतो आपण त्याच पद्धतीने इथं सबस्ट्रॅक्शन करायची आहे, पण फक्त आपल्याला काय करायचं आहे बघा, ज्या वेळेला इथं आपल्याला थ्री मधून फाय जात नाहीत म्हणून आपण कॅरी ओव्हर सुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे. ठीक आहे, मग आता डेसिमल पॉईंट देताना काय करायचं आहे बघा, इथं वन टू डिजिट आहेत, इथं वन टू डिजिट आहेत, तर डेसिमल पॉईंटच्या खाली डेसिमल पॉईंटच आला पाहिजे आणि आन्सर ज्या वेळेला लिहिल त्यावेळेला वन टू डिजिट नंतरच पॉईंट आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच पद्धतीने ही सुद्धा सबस्ट्रॅक्शन केलेली आहे आणि हा जो थर्ड वन क्वेश्चन आहे त्याचा आन्सर काय येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. Okay, question three B, show the time written in the box on the clock असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग आता कसं करणार आहे बघा, हाफ पास्ट फोर म्हणजे किती झालेले आहेत बघा, फोर वाजून थर्टी मिनिट झालेले आहेत. ठीक आहे, तर आता या ठिकाणी काय करणार आहे, स्मॉल जो हवर हँड आहे तो काय असणार आहे, फोरवर असणार आहे. ठीक आहे, आणि जो मिनिट हँड आहे तो काय असणार आहे, सिक्स वरती असणार आहे. ओके, आणि हे सगळं आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शिकलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओही बघून घ्या. And quarter to seven, quarter to seven म्हणजे काय, तर सातला पंधरा मिनिटं कमी, टू आलं की कमी असणे आणि पास्ट म्हणजे वाजून गेलेले असणे. ठीक आहे, म्हणजे सातला पंधरा मिनिटं कमी आहेत. Okay, question number four A, add the following. ठीक आहे, नाईन्टीन रुपीज ट्वेंटी पैसे plus twenty two rupees sixty पैसे असं दिलेलं आहे. ठीक आहे, हे रुपीज आणि हे पैसेमध्ये पहिल्यांदा पैसे पैसेची ॲडिशन करायची आणि नंतर रुपीज रुपीजची करायची आहे. यामध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत, नॉर्मल ॲडिशन करायचे. सेम इकडं पण तसंच आहे, seventeen litre four hundred twenty millilitre, twenty two litres and one ninety millilitres आहेत. ॲडिशन करायची आहे, मिलीलिटरमध्ये मिलीलिटर, लिटरमध्ये लिटर लिहायचे आहेत आणि ॲडिशन नॉर्मली आहे तीच आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आता पुढचा म्हणजेच क्वेश्चन नंबर फोर काय दिलेलं आहे बघा, if half a litre of a milk cost twenty four rupees, how much will fifteen litre cost. ठीक आहे, आता हाफ लिटर म्हणजेच किती असतात आपले, फाय हंड्रेड मिलीलिटर्स असतात, त्याला किती रुपीज लागलेले आहेत, ट्वेंटी फोर रुपीज लागलेले. ठीक आहे, मग वन लिटरला किती रुपीज लागणार आहेत इथं, तर ट्वेंटी फोर इंटू टू, कारण five hundred plus five hundred केले तर वन थाउजंड मिलीलिटर म्हणजेच वन लिटर येतं आणि त्याला रुपीज आपल्याला फोर्टी एट लागणार आहेत.
Then the cost of fifteen litre of milk काय असणार आहे? तर वन लिटरच्या कॉस्टला मल्टिप्लाय बाय फिफ्टीन आपण करणार आहे आणि मल्टिप्लिकेशन करून आन्सर आपल्याला सेवन ट्वेंटी रुपीज इतकं आन्सर आलेलं आहे. ठीक आहे. सेकंड लास्ट क्वेश्चन बघा काय सांगितलेलं आहे. If rickshaw travels at a speed of fifty kilometre per hour, how far will it travel in three quarter of an hour? ठीक आहे. स्पीड किती दिलेलं आहे रिक्षाचं? तर फिफ्टी किलोमीटर पर हावर दिलेलं आहे. टाइम काय दिलेलं आहे? तर हावरच्या थ्री बाय फोर दिले आहे. ठीक आहे. डिस्टन्स is equals to काय असतं? तर स्पीड इंटू टाइम असतं. स्पीड किती आहे आपला? फिफ्टी. टाइम किती आहे? थ्री अपॉन फोर आहे. ओके. Then divide केले. डिवाइड केल्यानंतर काय करणार आहे इथं? फोर वन जा फोर, वन राहिले, फोर टू जा एट, पॉईंट दिला झिरो, फोर फाय जा ट्वेंटी. ओके. Then काय करणार आहे? Twelve point five into three केले तर thirty seven point five kilometre distance या ठिकाणी आलेलं आहे. And fourth one question is thirty six rupees is how much money असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी बघा किती असणार आहेत. One rupees is equals to किती असतात? हंड्रेड पैसेच असतात. त्यामुळे इथं घेताना आपण काय येणार आहे? तर थर्टी सिक्स इंटू हंड्रेड केलं तर आन्सर काय असणार आहे याचं? तर three three thousand six hundred इतकं आन्सर असणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. धन्यवाद.